मस्साजोगच्या गावकऱ्यांनी चक्क जलसमाधी घ्यायचा निर्णय घेतलाय. होय, तुम्ही तेच ऐकताय जे मी बोलत आहे. मस्साजोगच्या गावकऱ्यांनी थेट तलावात आंदोलन देऊन ठेवलंय आणि जेव्हापर्यंत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडणार नाही तेव्हापर्यंत आम्ही या पाण्यातनं बाहेर येणार नाही, अशी थेट मागणी आणि थेट घोषणाबाजी मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केली आहे. नेमकं काय प्रकरण आहे बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. अटक करा, अटक करा, सुदर्शन घुलेला अटक करा, वाल्यावर गुन्हा दाखल करा, कारण त्यानं संतोष देशमुखचा खून केलाय, वाल्यावर देखील गुन्हा दाखल करा, अशा अनेक मागण्या मस्साजोगच्या गावकऱ्यांनी केल्या. फक्त मागण्याच केल्या नाही तर मस्साजोगच्या जवळ असलेल्या तलावात तिथले गावकरी थेट जलसमाधी घ्यायला निघाले. आम्हाला न्याय द्या, संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना पकडा, अन्यथा आम्ही इथं याच पाण्यात जलसमाधी घेऊ. इतकंच नाही तर गावकरी हे सुद्धा म्हटले की सरकारने आम्हाला लाकडं पुरवावी, या गावातनं आता प्रेतच्या प्रेत बाहेर निघतील. हे आंदोलन सुरू असताना तिथं अनेक महिला चक्कर सुद्धा येऊन पडल्या, त्यांना वैद्यकीय उपचारासाठी न्यावं लागलं. इतकंच नाही तर अनेक लोकांची प्रकृती सुद्धा हालाकीची तयार झाली, पण तरी सुद्धा मस्साजोगच्या गावकऱ्यांनी माघार घेतली नाही. अखेर शेवटी कावंत यांना गावकऱ्यांना समजवण्यासाठी यावं लागलं. गावकऱ्यांच्या संपूर्ण अटी कावंत यांनी मान्य केल्या आणि शेवटी कावंत हे गावकऱ्यांना समजवण्यात यशस्वी ठरले. पहिल्यांदा कावंत म्हणाले की आम्हाला 10 दिवसाची मुदत द्या. त्यानंतर गावकरी म्हटले की 10 दिवस खूप होतात, आधीच महिन्याच्या जवळपासचा वेळ निघून गेलाय, तरी सुद्धा तुम्ही आरोपींना पकडलेलं नाही. वाल्मिकी कराडला अटक केलं जातं आणि त्याला इतक्या मोठ्या पोलिसांचं संरक्षण दिलं जातं, पण आमच्या गावाला अजून कुठलंच संरक्षण नाही किंवा संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आजूबाजूला देखील संरक्षण नाही. त्या आरोपीला संरक्षण देण्यात येतं, आमच्यापेक्षाही जास्त किंमत त्या वाल्मिकी कराडला देण्यात येते. तुम्ही काय करत आहात? अजून 10 दिवस तुम्हाला कशासाठी हवेत? आरोपीला लपवण्यासाठी की नक्की आरोपीला बाहेर काढण्यासाठी? इतका दिवस वाल्मिकी होता कुठे आणि तो जिथे कुठे होता तिथून त्याने संपूर्ण पुरावे नष्ट करण्याचं काम केलंय. अशा अनेक मागण्या एकंदरीत संपूर्ण गावकऱ्यांनी केल्या. पण शेवटी आपण तारीफ केली पाहिजे, कौतुक केलं पाहिजे ते गावकऱ्यांच्या एकीचं. गावातल्या एखाद्या मुलाची हत्या होते, एखाद्या होतकरू सरपंचाची हत्या होते आणि तब्बल जवळपास 1 महिना होत आला तरी सुद्धा गावकऱ्यांची एकता तुटत नाही. सगळे गावकरी हातात हात घेऊन संतोष देशमुखला न्याय द्या, संतोष देशमुखला न्याय द्या अशीच मागणी करताना दिसत आहे. संतोष देशमुखच्या कुटुंबातले लोक तर संताप व्यक्त करतच आहे, पण त्या संतापापेक्षाही मस्साजोगचे गावकरी आक्रोश करत रस्त्यावर उतरल्याचं दिसून येत आहे. रस्ता नुपूर पडला म्हणून पाण्यात जलसमाधी घेऊ असं सुद्धा आवाहन गावकऱ्यांनी केलेलं आहे. त्यानंतर SP Kawant यांच्या संपूर्ण अटी गावकऱ्यांनी मान्य केल्या.
गावकऱ्यांच्या संपूर्ण अटी SP Kamat यांनी मान्य केल्या आणि त्यानंतर गावकरी SP कामतला म्हटले की आम्ही जितके दिवस दिले तितक्या दिवस जर का तुम्ही मारेकऱ्यांना शोधून काढलं नाही तर इथंच आम्ही आमचा जीव देऊ, सरकारला लाकडं पुरवायला सांगा. इतकी मोठी भयानक परिस्थिती आता मस्साजोगच्या ठिकाणी झालेली आहे, तरी सुद्धा महिन्याच्या जवळपासून आरोपींना पकडण्यात येत नाही. सुदर्शन घुलेसारखा आरोपी अजूनही फरार आहे आणि वाल्मिक कराडवर अजूनही कोणताच गुन्हा दाखल झालेला नाही. गावकऱ्याच्या या जलसमाधी आंदोलनावर तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि संतोष देशमुखांना न्याय भेटला पाहिजे यासाठी सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.